हातकढी करण्यासाठी 1 ग्लास पाणी कुकरमध्ये घेऊन त्यामध्ये 2 कैऱ्या घ्यायच्या आहेत आणि 3 शिट्ट्या देऊन कैऱ्या उकडून घ्यायच्या आहेत. यानंतर उकडलेल्या कैऱ्यांवर थोडे थंड पाणी घालून यांचा गर पूर्णपणे आपल्याला कोळून घ्यायचा आहे. हाताने चोळून व्यवस्थित पूर्ण गर आपल्याला कोळून घ्यायचा आहे आणि हा कोळलेला गर आपल्याला एका बीटरने व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. त्यामुळे स्मूथ असा आपल्याला गर मिळतो. गर काढल्यावर एक मोठा नारळाचा तुकडा घेतला आहे. आता हा तुकडा आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि त्याचे दूध काढायचे आहे. नारळाचा तुकडा किसल्यानंतर आपल्याला 1 चमचा जिरे थोडे भाजून घ्यायचे आहेत, 1 मिरची घ्यायची आहे आणि अद्रकचा अगदी थोडा तुकडा घ्यायचा आहे. आपण इथे अद्रकची साल काढून नंतर वापरली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळाचा किस, 1 मिरची, जिरे आणि अद्रक आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि लागेल तसे पाणी घालून ह्याचे बारीक वाटण आपल्याला वाटून घ्यायचे आहे. अर्धा कप पाणी वापरून आपण बारीक वाटण वाटून घेतले आहे. एका चाळणीमध्ये हे वाटण घेऊन आणि हाताने व्यवस्थित दाबून घेऊन आपल्याला आता नारळाचे दूध काढून घ्यायचे आहे. लागेल तसे आपण ह्यामध्ये थोडे पाणी देखील ॲड करू शकतो. आता हे नारळाचे दूध तयार झाले आहे. यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालणार आहोत आणि 2 ते 3 चमचे पिठी साखर घालून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपली कैरी आंबट असेल त्यानुसार साखरेचे प्रमाण आपल्याला ठरवावे लागते. ही हातकढी आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत चवीची बनायला पाहिजे. सर्व मिश्रण एकजीव करून नारळाचे दूध हे आता आपल्याला कैरीच्या गरामध्ये घालून घ्यायचे आहे आणि ते व्यवस्थित फेटून एकजीव करून घ्यायचे आहे. लागेल तसे आपण ह्यामध्ये पाणी घालू शकतो आणि त्याचप्रमाणे आपण पाहिजे तशी मीठ किंवा साखर यामध्ये ॲडजस्ट करू शकतो. अशा प्रकारे आपली चटपटीत हातकढी तयार झाली आहे. नक्कीच कैरीच्या दिवसांमध्ये करून बघा. सोलकढीसारखीच हातकढी देखील अत्यंत चविष्ट लागते आणि आपण थंड अशी ती पिऊ शकतो. एकतर आपण ती फ्रीजमध्ये ठेवून प्या किंवा ह्यामध्ये थोडे बर्फाचे तुकडे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. आपली स्वादिष्ट हातकढी तयार आहे. आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत हातकढी घरात नक्कीच सर्वांना आवडेल. उन्हाळ्याच्या दिवसात नक्कीच करून बघा.